आज मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी आम्ही गेले अनेक वर्षापासून सरकार दरबारी करतोय. परंतु कुणबी मराठा समाजाला ज्या ज्या कुणबी म्हणून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं तर आमची काही हरकत नाही, आमच्या शुभेच्छा आहे. परंतु आमची पिढ्यानपिढ्या मराठा नोंद आहे, आजही मराठा नोंद निघते, मग सरकार आम्हाला किती दिवस ठेवणार झुलवत? म्हणून आज सरकारला आम्ही इशारा देतोय, जर येत्या चार दिवसामध्ये जर मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये विशेष अधिवेशन नाही बोलवलं तर मुंबईमध्ये जलसमाधी आम्ही घेऊ, ते सुद्धा हजारोंच्या संख्येने घेऊ, एवढं या माध्यमातून आम्ही सरकारला सांगतोय. कारण आमची मागणी मराठा म्हणून आहे, मराठा म्हणून मिळालं पाहिजे. आता इथून पुढं आमच्या मराठा आंदोलनामध्ये कुणीही घुसण्याचा प्रयत्न करू नये. ज्यांचं ज्यांचं काम झालंय तरी शांत बसावं. का आमचा मराठा म्हणून तुम्ही छळ करताय? जो वंचित मराठा आहे, जो आरक्षणापासून कोसो दूर आहे, त्यांना मराठा म्हणूनच आरक्षण पाहिजे, ही स्पष्ट भूमिका. आज जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांच्या मार्फत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे, कारण आमची नोंद ही मराठा म्हणून आहे. ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु आमची नोंद मराठा म्हणून आहे, मराठा म्हणूनच आरक्षण आम्हाला पाहिजे. कारण आम्हाला जर कुणबी प्रमाणपत्र दिलं तर ते टिकू शकत नाही, आम्ही वारंवार सांगितलं. म्हणून या सरकारने मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी येत्या चार दिवसात विशेष अधिवेशन बोलवावं, त्या अधिवेशनामध्ये आमचा निर्णय घ्यावा आणि आम्हाला वंचित असलेल्या मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण द्यावं, अन्यथा मुंबई या ठिकाणी हजारोंच्या संख्येने आम्ही जलसमाधी घेऊ, असा इशारा सुद्धा आम्ही निवेदनाच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत दिलेला आहे.